वाघंबा गावाजवळील नदीवर जलसंधारण वन्यजीव व पाळीव प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या उदात्त हेतून सामाजिक वनीकरण विभाग नाशिक क्षेत्र बागलान यांनी श्रमदानातून वनराई बंधारा साकारलाय विभागीय वनाधिकारी श्री रणदिवे सहाय्यक वन संरक्षक श्रीमती लटके वनक्षेत्रपाल श्रीमती गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल श्री दौंड व श्री बोरसे नियत क्षेत्र अधिकारी माणिक साळुंखे यांनी वनसेवक व स्थानिक नागरिक यांच्या सहकार्यानं हा वनराई बंधारा साकारलाय यावेळी वाघंबा येथील सुरेश भोये प्रमोद महाले किरण गवळी काशीनाथ गवळी विनोद गांगुर्डे शरद पवार गोरख अहिरे शरद शरदुर्डे अशोक गांगुर्डे दगडू यांनी वनराई बंधारा साकारण्यासाठी सहकार्य व मेहनत घेतली वन्यजीव व इतर प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झाल्यानं परिसरात या उपक्रमाचं नागरिकांकडून कौतुक होत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे कळवण सामाजिक वनीकरण विभाग नाशिक महोदय श्री रणदिवे साहेब सहायक साहे वन संरक्षक श्रीमती लटके मॅडम अधिकारी सौ गोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज कांद्याचा मळा या शिवारात नदीवर वनराई बंदऱ्याचं काम आमचे सामाजिक वनीकरण विभाग बाग, बागलानमधील रस्ता दोतरफट लागू ते जे समा वनसेवक आहेत त्यांनी उद्घाटन करीत अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा